SANGLI संजयनगर परिसरात सातत्यानं गंभीर गुन्हे घडत आहेत. घरफोडी, हाणामारी, चोरी, गुंडागर्दी वाढलेली आहे आणि याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. परिसरातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीनं पावलं उचलावीत, अन्यथा आंदोलन करू असा इशारा भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीता केळकर यांनी दिलेला आहे. याबाबतचं निवेदन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना देण्यात आलेलं आहे. भाजप प्रदेश उपाध्यक्षा नीता केळकर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की गेल्या 6 महिन्यापासून संजयनगर परिसरात मारामाऱ्या, चोरी, अल्पवयीन मुलींचे अपहरण, नशेखोरी अशा गंभीर गुन्ह्यांची संख्या वाढली आहे. त्यात डोळ्यात चटणी टाकून महिलांकडील दागिने हिसकावून घेतले जात आहेत. गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलली पाहिजेत. पोलिसांचं संचलन, कोम्बिंग ऑपरेशन या गोष्टी तातडीनं अंमलात आणाव्यात. संजयनगर पोलीस ठाण्यात सक्षम अधिकाऱ्याची तातडीनं नियुक्ती करावी. आठवडाभरात पोलिसांनी गुन्हेगारांवर कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी विसावा चौकचे अध्यक्ष संजय चव्हाण उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.